रक्षाबंधन या सणानिमित्त महानगरपालिका मुलींची मराठी केंद्र शाळा कॅम्प सोलापूर येथील विद्यार्थिनींनी समाजाचे रक्षण करणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधून एक आगळा वेगळा उपक्रम राबविला. विद्यार्थिनींनी स्वतः तयार केलेल्या राख्या सदर बाजार पोलीस चौकीतील पोलिसांना बांधून सण साजरा केला. पोलीस आणि सैनिक हे समाजात सुरक्षितता टिकविण्यासाठी अहोरात्र कार्यरत असतात. त्यांच्या कर्तव्यपरायण सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आपले सामाजिक कर्तव्य आहे, याची जाणीव ठेवत विद्यार्थिनींनी राखी बांधून त्यांचा सन्मान केला. या उपक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रेहाना नदाफ यांच्यासह सौ सविता पवार, श्री गंगाधर कांबळे, सौ स्नेहा पुजारी, सौ अर्चना दनवटे, श्री हनुमंत लंगोटे उपस्थित होते. शाळेने घेतलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सामाजिक जाणीव आणि आदरभावना निर्माण करणारा ठरला.